Hello guys, welcome back to another moto vlog. आणि पोशानो, मी चाललो आहे आता गावाला. तुम्ही भरपूर वेळा कमेंट केली, पोशा भाई तुझा गाव कोणता? तर मी आता तुम्हाला घेऊन जातो आमच्या गावाला आणि गावाकडे जितकी पण गावं आहेत ना, सगळी गावं दाखवतो तुम्हाला. आणि इकडं आहे आमची सांजोडी. हॅलो सांजो. तर चला पोशानो, सीधा लगाएंगे अभी आमचा गाव. Hello guys, welcome back to another moto vlog. पोशांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळी सकाळी आपण निघलोय गावाकडे. तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं, टायटल थंबनेल वगैरे बघून तुम्ही आलेच तर तुम्हाला समजलं आपण गावाकडे चाललोय. गावाकडे कुठली कुठली आमच्या गावाला जाताना गावं लागतात ते तुम्हाला मी सांगतो. आणि आता हा मी रस्ता पकडलाय मसरूळ त्या गिरणाऱ्या पोशांनो, आणि गिरणाऱ्याला आपण जाऊ हरसूल, हरसूल लावून जाऊ आपल्या गावाकडे. सो let's go. गावाकडची वाईब तुम्हाला मी दाखवतो, एकदम मजा करा, एन्जॉय करा. आणि आपलं आता थोडेसे एकदम हलकेसे वॉच टाइम कंप्लीट व्हायचा राहिलाय पोशानं, तो मस्तपैकी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि ह्या पोशा भाईला सपोर्ट करा. वा वा, चलो पोशांनो. तर पोशा चालता बोलता आपण दरी मातोरीमध्ये आलोय. दरी मातोरी जर तुम्ही मला बघत असाल तर पोशा भाईचा तुम्हाला सलाम आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा भावी वाटचालीसाठी. तुम्ही जे पण काही करत असाल त्याच्यासाठी या पोशा भाईचा तुम्हाला ऑलवेज सपोर्ट. दरी मातोरीकर big big shout out bro सभी को, भावबान सगळ्यांना सगळ्यांना दरी मातोरीकर फुल इज्जत, लव you bro, बच्चे के दिल में ना. तर आपण चालता बोलता कसा बोलता बोलता दरी मातोरी पार केलं, काय समजलं नाही. आणि पुढचं गाव कुठलं आहे तर ते पण बघू, त्यांना पण आपण असा गोड थम्सअप देऊन टाकू ना पोशानं. आणि वाईब सुपर आहे, मस्तपैकी मॉर्निंग आहे आणि हलकासा आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये एकदम गरमी नाही रे पोशाव, गारवा आहे गारवा. आणि इतका सुपर गारवा आहे ना, काय सांगायचं. थंडी तर वाजू राहिले, सावड्याला पण अशी टोपी घालून दिले, जॅकेट घातलंय, मी पण थोडंसं जॅकेट वगैरे घातलंय, त्याच्यामुळे थोडीशी थंडी अशी कमी लागू राहील. नाही तर एकदम कचकिराला कचका. इकडं क्रिकेटचं काय स्टेडियम नाही म्हणता येणार, असं एक छोटंसं ते काय खेळायचं बॅरेकॅरट्स वगैरे आहे ते आहे, काय जे असेल ते मला कमेंट करून सांगा काय म्हणतात त्याला. आणि पोशा 2025 आपल्यासाठी एकदम सुपर डुपर गेला. आपला फेमस डायलॉग होता, आपल्या गाडी पिली पिली करत, महिना अखेर आला का आपला गाडी पिली पिली करत. पण पोशा आता महिना अखेर व्हायला लागला, पण आपला गाडी फुल आहे. <laughs> तर थोडासा 2025 मध्ये काय माहिती कसा भाग्य लिहून ठेवलाय, तुमच्या नशिबाने होऊ शकतं आपला चॅनल पण मोनोटाईज होऊ शकतं. फेसबुक पेज आपलं मोनोटाईज झालेलं आहे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेमुळे पोशाव. तर असा समाज मी इज्जत प्यार वगैरे मुबारक वगैरे देत राहा, पोशाला शुभेच्छा वगैरे द्या. मस्तपैकी भावी वाटचाल आपली एकदम टू बी कंटिन्यू असेल. घोड्याच्या गाडीवरती बसून आपण गाडी राईड करू ना पोशाव, टेन्शन नाही लय नाही का पोशानो. आणि चला पोशानो, आपण आता कुठल्या गावाला आलोय काय गावच नाही दिसू राहिले, इकडे सगळा गहूच दिसू राहिला मला. तर आपण आता आलो एक्झॅक्टली थोडासा ते काय पेरूच्या वाडीच्या मागं आहे पोशानो. आणि जी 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 पोशा पेरूच्या वाडीमध्ये तुमचं दोन्ही हातांनी हात जोडून स्वागत करतो पोशानो. ही आहे पेरूची वाडी, पेरूची वाडी, पेरूची वाडीमध्ये आपण आलेलो आहे. पेरूची वाडीची चौफुली आहे, चौफुली आली तर थोडंसं सांभाळून पोशानो बरं का गाडी चालवायची. तर पोशानो आता आपण आलो धोंडेगाव. तर धोंडेगाव करा तुम्हाला फुल इज्जत समाज में. आणि पोशाभाई आलाय धोंडेगावामध्ये.
तर हे धोंडेगाव आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथून हर्सुल एकदम कमी 20-25 किलोमीटर अंतर असेल हर्सुलचं. हे बघा धोंडेगाव, धोंडेगाव में आप सभी का स्वागत है पोशाओ. आणि इथं हा एक चौक आहे, राघोजी भांगरे चौक. तर आपल्याला तिथं फोटो काढायचा आहे रे पोशाओ. हा बघा मस्तपैकी राघोजी भांगरे चौक आहे, धोंडेगाव. सुपर ना पोशांनो. तर आपण असा फोटो काढू इथं मस्तपैकी.
मित्रांनो, आपण हर्सुलकडे जाताना, नाशिक टू हर्सुलकडे जाताना हा आपल्याला कश्यपी डॅम लागतो आणि इथला तुम्ही व्ह्यू बघू शकता. हा आहे कश्यपी डॅमचा व्ह्यू. आणि मित्रांनो ना, ह्या साईडला मस्तपैकी हॉटेल आहेत बरं का. हे बघा हॉटेल तुम्हाला मी दाखवतो. हे बघा वरती सुपर असा हा अँबियन्स आहे, सुपर डुपर पोझिशन. आणि इकडे हा कश्यपी डॅम पूर्ण बघू शकता तुम्ही. तिकडे पण एक हॉटेल आहे ह्या साईडला. हे बघा
कसं आहे, कसं आहे, कसं आहे, सुपर ना भूषण. हो पोशा, आता आपण आता मस्तपैकी वाघेराला पोचलोय बरं का. हा आहे वाघेरा किल्ला आणि वाघेरा गाव पोशाव. तर आपण एकदा शाळेत होतो, वाघेराची ही जी शाळा आहे इथंच आपले स्कूलिंग वगैरे झालंय वैशानं. तर वाघेरेकरांना समाज में फुल इज्जत तुम्हाला पोशा व्हायचा. आदिवासी मोठा ब्लॉगर Rider6268 त्याचा तुम्हाला सलाम पोशाव. तर हा वाघेराचा स्टँड आहे बरं का पोशांना. चला वाघेरेकर जोहार, जय आदिवासी पोशाव. हा वाघेरा घाट आहे बरं का पोशानो. आणि या वाघेरा घाटाचे ना आपण जवळजवळ एक दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आपल्या चॅनलवरती आहे, तर जरूर जा आणि चेक आउट करा. पूर्ण घाटाचा रस्ता पण मी दाखवला आहे एक दोन व्हिडिओमध्ये कंप्लीट. हो पोशानो, आपण हर्सुलमध्ये आलेलो आहेत आणि हर्सुलची आता शाळा पण सुटलेली आहे, इकडे तुम्ही बघू शकता. आणि ही हर्सुलची पोशा बाहेर रे, शाळा सुटली पोशा यांची बरं का. ह्या हर्सुलची पोशान पोरगे आहेत, आता शाळा सुटलाय बाबा. हॅलो राम राम भाऊ. तर आपण इथं कंसरामध्ये आलो आणि आपला पहिला फॉलोअर्स नाही, आपला बिग फॅन, आम्ही तुमचे बिग फॅन.
पोशांनो, आपण चालू आहे आता हर्सुलच्या बाजारपेठेतून बरं का. मेन बाजारपेठ ही हर्सुलची वरची चिंचेपासून खालीपर्यंत जाऊ. आणि पोशाबाई आला इकडं हर्सुलच्या बाजारपेठेत. तर हर्सुलकरांनो, जे जे आपल्याला बघत असाल तुम्हाला सालोड आहे पोशाबाईचा आदिवासी मोठा ब्लॉगर Rider6268चा. चलो पोशांनो, तर मित्रांनो चल. तर मित्रांनो, हा आहे रस्ता आमच्या गावाकडे जाणारा बरं का पोशांनो. तर आता तुम्हाला घेऊन जातो आमच्या गावाकडे. आज तुम्हाला दाखवतो किती गावा भेटत आहे बरं का. आणि हा हर्सुलचा आहे भाजी मार्केट. इकडे कधी भाजी भरली की नाही ते मला कमेंट करून सांगा. इकडे आंबा मार्केट भरतोय इथं, पण भाजी मार्केट तर अजून काय आपण बघितलाच नाही इथं. बारीपाडे में हम सभी का स्वागत करते है. तर हा बारीपाडा आहे, इकडे आपले का फॅन होते वगैरे. आणि बघू जर थांबताय की चालले वाटतं ते, चालले. चला झुम झुम झुम. तर ते आपले फॅन होते पोशांना, बारीपाड्यामध्ये हे भेटले होते आपल्याला. याच्या अगोदर काय होतं, त्र्यंबकमधला रस्ता चांगला होता, पेठमधला खराब होता. आता उलट झालंय, आता त्र्यंबकमधला खराब आणि पेठमधला चांगला. तुम्हाला दाखवतो मी इकडं मस्तपैकी नंदीबैल आलाय, गब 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 नंदीबैल, वाव. आणि ही नवीनच कुठली तरी वसाहत एक निर्माण झाले, मला कमेंट करून सांगा ह्या वसाहतीला काय नाव दिलंय बरं का, कमेंट करून सांगा पैशा. इकडे नाचलोंडी, चिचपाडा वगैरे काय काय गावं आहेत, कुणाला माहीत असेल तर ही नवीन जी सोसायटी झाली याचं नाव काय आहे मला कमेंट करून सांगा रे पैशाव. आणि पैशाव आपल्या इकडं फेमस जो रील स्टार आहे, पाड्यावरचा ब्लॉगर, तर हर्षू आणि रवी, तर त्यांचा हा झापोडा आहे बरं का पैशांनो. आणि सुपर डुपर त्यांचे ते गाणं आहे ना, बायको झाले लाकडी त्याला प्रेम द्या, हाच तो पाड्यावरचा ब्लॉगर रवीचा झापडा. चलो पोशांनो, तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून सांगा रे. हा आहे फणसपाडा आणि फणसपाड्यावरची ही शाळा. हे बघा, माऊली गाव विकास समिती फणसपाडा, नाचलोंडीच्या 12 पाड्यांपैकी हा आहे फणसपाडा भविष्य हो. आणि थांबा, तो स्पीड ब्रेकर जाऊ द्या, मग तुम्हाला सांगतो. हा इकडे आहे पायरपाडा बरं का, म्हणजे माझ्या मामाच्या गाव पायरपाडा. हा हा समोरचा तो तिकडे चीचपाडा आहे, इकडे हा पायरपाडा पोशांनो. आणि हा समोरच आहे हा होमपाडा, होमपाडा, पायरपाडा आणि हा गेला तो फणसपाडा पोशांनो. असे हे 12 पाड्यांपैकी 3 पाडे तुम्हाला आज मी दाखवले. पक्का वेळ सापडला का तुम्हाला 12 पाडे पण दाखवतो मी. एवढा मोठा गाव आहे, 12 पाड्यांचा नाचलोंडी, किती मोठा गाव. पण आपलं काय कोणी फॉलोच करू नाही राहिलं पैशा होम पाड्यावाले पण. माझे गाव ऑरेंज विलेज होमपाडा. काय म्हणता दादांना, मजा माझे ओळखला मला खरं का? कोण?
रायडर.
हा रायडर. अच्छा अच्छा, बाकी काय मजेत चाललंय का?
पेटलं बा, पाहिला ना आमचा व्हिडिओ तुम्ही बनवला.
हा पेटलं का?
आदिवासी दिन.
आदिवासी दिनाला आजचा पण तुमचा व्हायरल करून देतो. बाकी काय मजेत?
मजेत ना.
आणि हा होमपाड्याचा टप्पा आहे. याच्या अगोदर हा इतका बेकार टप्पा होता ना पोशांनो, गाड्या डायरेक्ट थांबून घ्यायच्या बरं का आणि उतरायच्या. आता थोडंसं सपाट वगैरे केलंय, नाहीतर मोठ्या गाड्या असायच्या, सीटं वगैरे उतरून द्यायचे इथं आणि मग चढायचे. हे बघा आपली पण एमडी कुथली थोडीशी. चलो पोशांनो, समाज में इज्जत आहे ना होमपाडेकर नाचलोंडीकर. आणि मोहाला लागलाय फुला, तर हाच तो मोहू बरा का पोशांनो जो व्हायरल झाला होता, मोहाला लागली फुला. आमचा प्रतीक भाऊ होता त्या गाण्यामध्ये. पोशांनो आता आपण आलोय शौकंडीमध्ये. तर शौकंडीमध्ये एंट्री मारलेले आहे आपण. आणि हा गाव खूप तसा महत्त्वाचा आहे. मॅचेस वगैरे क्रिकेटच्या खूपच त्यांनी इकडे सुरुवात केली होती शौकंडीकरांनी. आणि त्या काळच्या बरडापाडा आणि शौकंडी जर दोन टीम म्हटल्या ना तर टॉपच्या टीमा होत्या इकडं सुपर ह्या परिसरामध्ये.
आता आटा तट्टीचा जो सामना व्हायचा ना पोशांनो, तो शेवकंडी आणि बर्ड्यामध्येच असायचा. त्याच्यावरून खूप मारामाऱ्या आणि झोडाझोडी पण झाली ती पोशांनो. <laughs> दुश्मन हो गए थे हम बर्डा और शेवकंडी. कुणाच्या ह्या आठवणी लक्षात असतील तर पोशावर कमेंट करा रे शेवकंडी करा. नो चलो मिलते हैं हम अभी सीधा बर्डे में. तो हा आता शेवटचा गाव आहे बर्ड्याला जाताना, याच्यानंतर आमचा बर्डाच येणार आहे आता पोशाव. तर हा डोंगर पहा, शेवकंडीचा डोंगर, आणि खूप विकास केला आता. स्वदेश फाउंडेशन असेल आणि त्यांच्याकडं कुठला एक फाउंडेशन, त्यांनी खूप विकास केला आहे शेवकंडीचा. दोन पाडे आहेत शेवकंडीचे. आणि आता आपण बर्ड्याकडे जाणार आहे. आणि शेवकंडी आणि बर्डा या दोघांना जोडणारी ही खिंडा आहे. इकडनं पण डोंगर, इकडनं पण डोंगर. आणि हे जे मंदिर आहे गडक देवाचं मंदिर. चलो आता नवीन मंदिराचा जीर्णोद्धार होऊ राहिला, मस्त सुपर. आणि समोर जी शाळा दिसू राहिली ती पिंपळवाटीची शाळा आहे पोशांनो. आणि आता आपण बर्ड्यामध्ये एंट्री मारलेली आहे. चल, हा आमचा गाव बर्ड्यापाडा. सिमेंटचा रस्ता झालाय, अच्छी खासी चांगली काय सुधारणा चालली बर्ड्यामध्ये. आणि इकडं बघू शकता, हे आमचं इकडं घर आहे बर्ड्यातला, गावातला. आता आपण डायरेक्ट घरीच जाऊ पोशाव. झापावरती आम्ही राहतोय, तर तुम्हाला आता डायरेक्ट झापावरच घेऊन जातो पोशाहो. बर्ड्यात नाही राहत आता आम्ही. तर हा आमचा बर्डा गाव पोशाव हो, लक्षात ठेव जास. इकडं काहीतरी कार्यक्रम आहे पोशाहो, माहित नाही कसला कार्यक्रम आहे पण आहे. चल हे बघा काहीतरी कार्यक्रम आहे, मागना बिगना असेल काहीतरी. तर हा आमचा पोशाव बर्डा गाव बरं का, गेला पाठीमाग.
पोशांनो, तर आता आपण आलोय आमच्या झापावरती बरं का, म्हणजे आम्ही जंगलामध्ये राहतोय. तर इकडे हे आमचे आंबे बघू शकता, हे बघा आंबे आहेत, आंब्यांना मोहर वगैरे आलाय. आणि हे पूर्ण त्या साईडला पण हा डोंगर बघा किती मोठा, असे हे डोंगर रांगा आहेत आमच्या इकडे. आणि हा आमचा इकडे झाप आहे बरं का. इकडे झाडे बघा, हे आंबे बिंबे मोहर कसा आलाय बघा. इथून झूम करू राहिलो मी. हे नारळ आहे, इथंच जायचं आहे आपल्याला. तर पोशांनो आता मस्तपैकी आम्ही आलोय आता झापावरती आणि इकडे तुम्हाला व्ह्यू दाखवतो बरं का. हा इकडं आमचा आहे झाप आणि ही जंगल बघा, बघा जंगल बघा बरं का, हे आमचं जंगल हे बघा. आणि इकडे हा एक बोर आहे हा बघा. आणि इकडे ही एक विहीर आहे आमची, इथे ही विहीर आहे. आणि हे बघा नारळाला नारळ आलेत बरं का. हा, दोन इकडं आहेत, दोन इकडं आहेत, असे नारळ आलेत आता नारळीला आमच्या. इकडे हा आमचा झाप, इकडे ही आमची सांजुडी, सांजू हाय करा. आणि विहीर ही बरं का आमची. आंबे बघा, इकडे पण आंबे आहेत, तिकडचे आंबे तुम्हाला दाखवले. इकडे पण हे बघा वरती आंबे कसे आहेत हे बघा त्या साईडला.
हे छोटी छोटी झाडं आहेत आंब्याची. तिकडे तो हौद वगैरे आहे. आणि इकडे पण हे बघा, ही विहीर आहे मस्तपैकी. हे एक इंजन, इकडे ही विहीर आणि हा इकडे बोर तुम्हाला आता इतक्यात दाखवला. आणि ह्या साईडला बघा, हे मोठे मोठे आंबे आहेत. इकडे पण चांगला मोहर आलाय. हे बघा, सुपर ना. हे बघा, असा आहे. चला, तिकडं आई आहे. आता आईला घेऊन ना आम्ही जातो. ती बघा आई, ही इथं आहे आई. तर आईचा मोचवायला आहे पाय, तर पाय मळायला घेऊन जातो आईला बरं का मी आता पोशाव मस्त पळशी इथं जवळ गाव आहे, त्या गावात घेऊन जातो पाय मळायला आईचा. तर आता सांजून मी मस्तपैकी जाऊ राहिलो आईला घेऊन R15 वरती. <laughs> चलो गाईज, आता आम्ही इथं पोचलो. हे आहे सांजू मस्तपैकी. म्हणजे आम्ही पळशीवरती जाऊन आलो बरं का, आईचा पाय वगैरे म्हणून. तिकडं आमचा फादर येऊ राहिला तो बघा, हा फादर आहे आणि हा आमचा झापडा. इकडे ही आमची आजी बसले बरं का. हे बघा, आमची आजी भाकर खाते ती. आणि इकडे पोशा भाई. चलो.
आहे.
सांजू पण आहे. आता बसलो आम्ही इथं बाहेर आंब्याखाली. चलो.